हिमाचल प्रदेशच्या सिरमौर पोलिसांना एक व्यक्ती फाटक्या कपड्यामध्ये फिरताना आढळली. त्याला पाहून पोलिसांनी पोलीस ठाण्यात आणलं. तो भिकाऱ्यासारखा दिसत होता. त्यानंतर इन्स्पेक्टरनं त्याची चौकशी केली असता त्यानं आपलं नाव मदन शाह सांगितले आणि या तरुणाचं संपूर्ण सत्य जाणून घेताच पोलीस अधिकारीही हैराण झाले. पुढे काय घडलं पाहण्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पंचवीस जानेवारी रोजी नाहनच्या शेजारील परिसरात एका गावकऱ्यानं नाहन पोलीस स्टेशनला एक मानसिक अस्वस्थ व्यक्ती इकडे तिकडे फिरत असल्याची माहिती दिली. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ त्या व्यक्तीला पोलीस ठाण्यात आणून त्याची चौकशी सुरू केली, कारण ही व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होता आणि त्याची भाषा समजण्यास त्रास होत होता. I P S Raman Kumar Meena यांनी सांगितले की पोलीस कर्मचाऱ्यांनी समुपदेशन केल्यानंतर ही व्यक्ती आसाममधील रहिवासी असल्याचं समजलं. त्यानंतर पोलिसांनी आसाम पोलिसांशी संपर्क साधला आणि त्या व्यक्तीच्या घराचा पत्ता शोधून काढला. आसाममधील रत्नपुरा पोलीस स्टेशनशी संपर्क साधला आणि बेपत्ता अहवालाच्या आधारे कुटुंबातील सदस्यांनी व्हिडिओ कॉलिंगद्वारे बेपत्ता मदन शाहची ओळख पटवली. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खराब असल्यानं कुटुंबातील सदस्यांनी इथं येण्यास असमर्थता दर्शवली. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये राहणाऱ्या व्यक्तीच्या बहिणीनं नाहन पोलीस ठाणे गाठलं आणि त्या व्यक्तीला येथून घरी नेलं.